मला वाटतं ह्या गडाचं वैशिष्ट्य म्हणजे त्या कातळात खोदलेल्या पायऱ्या, बालेकोटाकडे जाण्याचा भाग अतिशय दुर्गम, जबरदस्त वाटलं. शेवटी थांबलो आणि म्हटलं डोळे भरून हा नजारा बघूया आणि नंतर गडाच्या पायथ्याकडे रवाना होऊया. नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, माझ्या पाठीमागे जो दिसतो आहे तो आहे tikona gad आणि तिकोना गडाच्या पायथ्याशी तिकोना पेठ हे गाव आहे आणि तिथे मी उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून 12 मावळ हा प्रदेश प्रसिद्ध आहे. त्या 12 मावळापैकी एक मावळ आहे पवन मावळ आणि त्या पवन मावळामध्ये हा तिकोना गड वसलेला आहे. आज आपण तिकोना गडाची भटकंती करणार आहोत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गडाच्या पायथ्यापर्यंत आपल्याला गाडीने येता येतो. सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे आणि खाली पार्किंगची पण सुविधा आहे, त्याच्यामुळे तिथपर्यंत आपण आरामात गाडी घेऊन येऊ शकतो. आम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने आलो, त्याच्यामुळे आम्हाला तिकोना पेठेतील पुढच्या भागातून चौकातून आम्हाला वरपर्यंत चालत यावं लागलं. गडाकडे जाणारी जी पायवाट आहे तो सरळ मार्ग आहे, त्याच्यामुळे कुठेही आपण चुकणार नाही. सरळ पायवाट आहे जी आपल्याला गडाच्या मुख्य दरवाजापर्यंत घेऊन जाते आणि चढाई जास्त डिफिकल्ट पण नाही. तिकोनाचा गडाचा एक पदर आहे किंवा तिकोन ज्या डोंगरावर बसलेला आहे त्या डोंगराचा एक पदर आहे. ह्याला 3 पदर आहेत, म्हणजे डोंगरातून सरळ असे डोंगराचे का बोलू शकतो भाग आहे, असे 3 आहेत, म्हणून पण कदाचित त्याला तिकोना गड बोलतात. वरतीही जो माथा आहे तोही लांबून बघितला तर त्रिकोणी दिसतो, म्हणून सुद्धा याला तिकोना बोलत असतील. आता ज्या भागातून आपण चाललो आहोत त्याच्या दुतर्फा आपल्याला सुंदर असा नजारा बघायला मिळतोय. गडाच्या डोंगराच्या ज्या पदरावरून आपण चाललो आहोत तिथेच आता एक मेट होती. मेट म्हणजे गडाच्या मुख्य प्रवेशद्वारावर पोचण्याच्या आधी तिथे तपासणीची जागा, जे काही वस्तू असतील, सामान असेल ते तपासले जायचे, माणसांची चौकशी केली जायची आणि त्याच्यानंतर मग त्यांना गडावर प्रवेश दिला जायचा. गडाच्या पहिल्या बुरुजावर जिथे आपण मेट सोडतो त्याच्यानंतर पहिला बुरुज मिळाला आहे आणि त्या बुरुजावर मी उभा आहे आणि बुरुजावरून अतिशय सुंदर असा नजारा आपल्याला इथे बघायला मिळतोय. वा, जय भवानी. आपण प्रवेशद्वारातून आतमध्ये येतो आणि त्याच्याच बाजूला पहारेकरांना, सैनिकांना राहण्याची जी सोय होती ती जागा आपल्याला इथे बघायला मिळते. ही जी पडीक तटबंदी होती ती नव्याने बांधण्याचा इथे प्रयत्न केला आहे. गडावर ज्या भागात आता आपण आलो आहोत इथे आपल्याला वाड्याचे काही अवशेष बघायला मिळतात, जोत्याचा काही भाग आहे. आता आपण बालेकोटाकडे चाललो आहोत. हा बालेकोटाचा भाग आहे आणि बालेकोटाचा प्रवेशद्वार तो तिथे आहे. एकदम 70 ते 80 डिग्रीमध्ये आहेत ना. या जुना पायरी मार्ग आहे बघ, कातळात खोदलेला हा जुना आहे आणि हा नवीन बनवलेला आहे. मला वाटतं ह्या गडाचं वैशिष्ट्य म्हणजे त्या कातळात खोदलेल्या पायऱ्या, बालेकोटाकडे जाण्याचा भाग अतिशय दुर्गम, जबरदस्त वाटलं. जेव्हा आपण बालेकोटावर येतो तेव्हा दोन प्रवेशद्वार लागतात. एकूण ह्या गडावर चढताना आपल्याला 4 प्रवेशद्वार लागले. तो प्रवेशद्वार आपण पार केला बालेकोटचा आणि त्याच्यानंतर एक मोकळा भाग येतो, त्याच्यावर आपल्याला सुंदर अशी तटबंदी बघायला मिळते. हा जो भाग आहे, जर ह्या भागातून जर तुम्ही बघितलं तर आपल्याला संपूर्ण असा मोकळा प्रदेश जिथून आपण चढायला सुरुवात केली होती तो भाग दिसतो. हा एक डोंगराचा पदर आहे. तसेच जर तुम्ही त्या बाजूला बघितलं, जो धुक्यामध्ये थोडा हरवलेला आहे तो आहे तुंगगड. बालेकोटवर आलो आणि अचानक वातावरण बदललं, जोरात मुसळधार असा पाऊस सुरू झालेला आहे. बघू शकता की आजूबाजूचे डोंगर सुद्धा आता दिसणं बंद झालेलं आहे. संपूर्णतः धुकं आणि पावसाने सगळं काबीज केलं आहे. अतिशय जबरदस्त वाटतंय. बालेकोटावर जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्याला एक तलाव दिसतो, आपण त्याला पाण्याचा टाकही बोलू शकतो. एक खूप मोठा असा पाण्याचा टाक आहे.
बालेकोटाचा जो सगळ्यात उंच भाग आहे त्या भागावर मी आलो आहे आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता की इथे आपल्याला बरेच असे जोत्याचे अवशेष बघायला मिळतात. कदाचित इथे सदर असू शकते किंवा अन्य जे कोणी सरदार असतील किंवा जो गडकरी असेल त्याचे राहण्याचे हे ठिकाण असू शकते. नंतर माझ्या डाव्या हाताला जो भाग दिसतोय इकडे पवना धरणाचा भाग आहे. इथे पवना नदी वाहते आणि तिथे आपल्याला पलीकडे तुंगगडही दिसतो. काही लोक एका दिवसामध्ये tung आणि तिकोना हा ट्रेक सुद्धा करतात. त्याच्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही tung तिकोना हा ट्रेक नक्की करा. गड उतरायला सुरुवात केली आहे, पण गडाच्या एका बुरुजावरून असं विहंगम दृश्य बघायला मिळतंय. शेवटी थांबलो आणि म्हटलं डोळे भरून हा नजारा बघूया आणि नंतर गडाच्या पायथ्याकडे रवाना होऊया. आहा, काय दृश्य आहे. आपण तिकोना गड उतरायला सुरुवात केली होती आणि आता आपण जवळजवळ गड उतार झालेलो आहोत. चढायला सोपं आहे. थोडासा बाले किल्ल्याचा जो भाग आहे तो थोडासा चढायला अवघड आहे, अन्यथा तुम्ही पायथ्यापासून 1 तासात वरपर्यंत पोचू शकता. आता आम्ही पुन्हा कामशेतला जाणार आहोत. कामशेतवरून lonavala आणि लोणावळ्यावरून मुंबईला पुढचा प्रवास करणार आहोत. त्याच्यामुळे या गडावर तुम्ही नक्की या आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.